देशभरात दर पाच वर्ष लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होतात. केंद्रीय निवडणूक आयोगातर्फे या काळात आदर्श आचारसंहिता जाहीर केली जाते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राज्य निवडणूक आयोग आदर्श आचारसंहिता जाहीर करत असतो. त्यामुळे प्रशासनाची सूत्रे अप्रत्यक्षरित्या जिल्हा प्रशासनाकडे जातात. जिल्ह्यातील विकास कामे, कार्यारंभ आदेश, सार्वजनिक सभा यांवर अप्रत्यक्षरित्या निर्बंध येत असतात. यंदा देशात लोकसभेची आचारसंहिता सुरू झालेली असून यानंतर शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जाहीर होणार असून त्यासाठी आचारसंहिता लागेल व ही निवडणूक आटोपताच राज्याच्या विधानसभेचा कार्यकाळ सुद्धा पूर्ण होत असल्याने त्यासाठीच्या निवडणुका राज्यात जाहीर होणार आहेत. त्यामुळे तेव्हासुद्धा राज्यात आचारसंहिता असेल. या निवडणुका पूर्ण होत नाही तोच राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. तेव्हा राज्य निवडणूक आयोग जिल्ह्यात आचारसंहिता लावेल. सध्या विधान परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रतिनिधींचा कार्यकाळ सुद्धा संपलेला आहे. त्यामुळे जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पदाधिकारी येतील तेव्हा ही निवडणूक आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे आतापासून साधारण पाच निवडणुका होण्याची शक्यता असल्याने वर्षभर फक्त निवडणुका आणि आचारसंहिताच जिल्ह्यामध्ये सुरू राहतील असे वाटत आहे. एका निवडणुकीसाठी कमीत कमी पंचेचाळीस दिवसांचा काळ जरी म्हटला तरी दोनशे पंचवीस दिवस फक्त आचारसंहितेमध्येच जातील. पुढील वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसपर्यंत या निवडणुका राहणार असल्याचा कयास लावला जात आहे. असा असू शकतो निवडणूक कार्यक्रम. मार्च दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक, जून दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस शिक्षक मतदारसंघ विधान परिषद, सप्टेंबर दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस राज्य विधानसभा, जानेवारी दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार पंचवीस राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, एप्रिल दोन हजार पंचवीस ते जून दोन हजार पंचवीस स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघ विधान परिषद.